रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेत वृत्तपत्र विक्रेते सामाजिक भवन फेरीवाल्यांसाठी देऊ नये, अखिल भारतीय मराठा महासंघाची मागणी, अन्यथा जन आंदोलनाचा इशारा. मिरज येथील Chhatrapati Shivaji Maharaj road, Miraj S T stand ते मिरज स्टँड चौक या परिसरातील वृत्तपत्र विक्रेते सामाजिक भवन ही जागा फेरीवाले व फळ विक्रेत्यांना व्यवसायासाठी देण्याचा प्रस्ताव विचाराधीन असल्याचे समजताच पत्रकार व वृत्तपत्र विक्रेते संघटनेतर्फे महानगरपालिकेकडे या संदर्भात निवेदन सादर करण्यात आलं. तसेच आज अखिल भारतीय मराठा महासंघाने देखील निवेदन दिलं आहे.
निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून वृत्तपत्र जनतेपर्यंत पोहोचवण्याचे महत्त्वाचे कार्य वृत्तपत्र विक्रेते करतात. या उद्देशानेच महानगरपालिकेने वृत्तपत्र विक्रेते सामाजिक भवन हे भवन त्यांना उपलब्ध करून दिलं आहे. त्यामुळे या जागेवर फेरीवाले व्यवसायासाठी स्थायिक झाल्यास मूळ उद्देशाला बाधा येईल, असे संघटनेनं स्पष्ट केलं आहे. निवेदनात पुढे म्हटले आहे की सदर परिसर हा निवासी व वाहतूकदृष्ट्या अत्यंत संवेदनशील असून येथे रुग्णालये, शाळा व विद्यार्थ्यांची मोठी वर्दळ असते. फेरीवाल्यांमुळे रस्त्यावर गर्दी वाढून वाहतुकीला अडथळा निर्माण होईल, अपघाताची शक्यता वाढेल, तसेच परिसरात अस्वच्छता आणि चोरीसारख्या गैरप्रकारातही वाढ होऊ शकते. त्यामुळे अखिल भारतीय मराठा महासंघाने पर्यायी उपाय म्हणून मिरज एस टी स्टँडच्या आतील बाजूस मोठ्या प्रमाणात मोकळी जागा उपलब्ध असल्याचे सांगितले असून तिथेच फेरीवाले व फळ विक्रेत्यांचे पुनर्वसन करण्याची मागणी केली आहे. या निवेदनावर राष्ट्रीय अध्यक्ष दिलीप जगताप, राष्ट्रीय उपाध्यक्ष संतोष नानवटे, का क्षेत्र प्रमुख विजय धुमाळ आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. महानगरपालिकेने या प्रस्तावावर पुनर्विचार करून शहरातील सुव्यवस्था, स्वच्छता आणि नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी संवेदनशील निर्णय घ्यावा अशी ठाम मागणी केली आहे. अन्यथा अखिल भारतीय मराठा महासंघाकडून जन आंदोलन उभा करण्याचा इशारा दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
मिरज शहरातील व परिसरातील सर्व जणांची जी सुरुवात वृत्तपत्राने वाचून होते, त्या वृत्तपत्राचे वितरण या ठिकाणाहून होत असतं. गेले अनेक वर्ष या ठिकाणी हे वितरक सकाळच्या वेळी वितरणाचा कार्यभार आटपून सर्व ठिकाणी वृत्तपत्र पोचवत असतात. तर याच ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महापालिकेने हॉकर झोन निर्माण करण्याचा जो घाट घातलेला आहे त्याच्या विरोधात आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहे. आज सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या उपायुक्त सौ स्मृती पाटील मॅडम यांना आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे निवेदन दिलेलं आहे आणि या ठिकाणी महापालिकेने दोन फलक लावलेले आहेत हॉकर झोन म्हणून. स्टँड रेल्वे स्टेशन परिसर जवळ असल्याकारणाने या ठिकाणी पाकिटमारी होत असते, मोबाईल चोरीचे प्रकार अनेक ठिकाणी घडलेले आहेत आणि हॉकर झोन जर का इथं निर्माण केला तर या शेजारीच रुग्णालय आहे, इथं रहिवासी ठिकाणी आहेत, शाळा महाविद्यालयाला जाणारे विद्यार्थी या रस्त्याचा वापर करत असतात आणि जर का हॉकर झोन जर दिला तर या रहिवासी ठिकाणाची भंग शांतता भंग होऊ शकते. म्हणून अखिल भारतीय मराठा महासंघ या वितरकांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि जर का इथं हॉकर झोन निर्माण झाला तर मराठा अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे एक मोठं आंदोलन याच्या याच्या विरोधात उभं करण्यात येईल. आणि सांगली जिल्हा वृत्तपत्र विक्रेता असोसिएशनने या अगोदर देखील माजी आमदार
माझी म्हणतो
कामगार मंत्री माननीय सुरेश बोखाडी व विद्यमान आमदार यांना पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी हे हॉकर झोन रद्द करण्याबाबत निवेदन दिलेलं आहे. आमदार साहेबांना आमदार साहेबांनी आयुक्त साहेबांना तसे आदेश दिलेले आहेत की हा हॉकर झोन आपण रद्द करावा, पण असं दिसून येतं की आयुक्त साहेब देखील या पत्रांना जुमानत नाही.
आयुक्तांना तसे आहे तसे आदेश आयुक्त.
तर आयुक्त साहेबांना देखील विनंती आहे की आपण या पत्राची देखील दखल घेऊन हा हॉकर झोन रद्द करावा, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. अन्यथा अखिल भारतीय मराठा महासंघ या ठिकाणी मोठं आंदोलन उभं केल्याशिवाय राहणार नाही असं आपणास मी आश्वासन देतो.